दीडशे वर्षाची परंपरा असलेल्या काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांचं हे अतिशय दुर्दैवी स्टेटमेंट आहे त्यांनी सर्वात प्रथम महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे आणि जनतेनं दिलेला कौल मान्य करायच्या ऐवजी अतिशय चुकीच्या पद्धतीनं आणि विचित्र असं स्टेटमेंट खरगे साहेबांचं आलेलं आहे त्याच्याबद्दल मी खरगे साहेबांचा सा निषेध व्यक्त करतो तुम्ही काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असण्यासाठी म्हणजे मला वाटतं की यापूर्वी असे के अध्यक्ष होऊन गेलेले आहेत हेही अध्यक्ष असेच आहेत की यांचं पोस्टर कुणी लावित नाही म्हणून त्यांच्या फ्रस्ट्रेशनमध्ये त्यांचं फ्रस्ट्रेशन त्यांनी देशामध्ये इतर ठिकाणी काढावं महाराष्ट्रामध्ये काढू नये महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला कौल हा भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या बाजूने या ठिकाणी दिलेला आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मतदानाचा अपमान त्यांनी करू नये आणि मा जो अपमान केलाय त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागावी घटना घडलेली आहे अवादा कंपनीच्या पवनचे पीठे जवळपास तेरा लाख रुपयाचे साहित्य चोरलं आणि सुरक्षा रक्षकाचे हातपाय बाजूने चोरी झाल्याचे प्रकार न आता जाधव सुरक्षा रक्षक कुठली घटना आहे कोणत्या तालुक्यात मसाजोग मसाजोग मधलीच मसा हे कोणीतरी भोरटे चोरबीर असतील मला वाटतं त्यांनी अवादा कंपनीने पुढे येऊन हे आकाच्या सहकाऱ्यांना पूर्वी सवय सवय लावलेल्या आहेत हे इकडून नाही मिळालं आकाच्याच लोकांनी जाऊन ह्या चोऱ्या करायच्या आता पाय बांधल्याच्या नंतर तो सुरक्षा रक्षा काय करणार आणि एवढी मोठी अजूनही बघा या लोकांना डोकी जागेवर ये नाही येत यांची हे असंच एका दलित समाजाच्या वॉचमनला मारहाण करण्याच्या नादातच एवढी मोठी घटना घडलेली आहे खंडणी प्रकरणामध्ये तरी सुद्धा अजून डोके जागेवरती यांची नाहीयेत हे अजून माझं मत आहे की आकाच्याच कोणीतरी सहकार्याचे हे बघा आता दोन चार दिवसात ते आरोपी सापडतील त्याच्यामध्ये शंभर टक्के हेच लोक असणार कार्यरत आहे टोळी कार्यरत आहे आकांनी जे आका पोलीस काही ठिकाणी अजून पोलिसांच्या बदल्या झालेल्या नाही ना आणि एसपी नवीन आलेले आहेत त्यांना ह्यातली एवढी माहिती नाहीये परंतु आकानी जे जागोजागी नेमलेले लोक आहेत हे अजून तिथं जिल्ह्यामध्ये आहेत ते अजून त्रासदायक आहेत जनरल बदल्यामध्ये जर ते तिथून काढले तरच यातला काही मार्ग निघू शकेल वाल्मिकार विरोधामध्ये पुन्हा एक नवीन पुरावे आहेत सीआयडीच्या ला ला हाती लागलेले आहेत ते देखील सादर केले यावर उद्या सुनावणी होणार आहे अशी माहिती समोर काय आता ती केस चालू राहील वाल्मिकारच्या बाबतीत आणखी बरंच काही सापडणार आहे फक्त सीआयडीलाच नाही तर मला असं वाटतं ईडीची सुद्धा त्यांना नोटीस आहे पूर्वीचीच त्याच्यामुळं ईडी वाले सुद्धा त्यांची तपासणी करणार आहेत आणि त्याच्यामध्ये सगळं काही सापडेल तुम्ही आरोप जे आहे ते डी डी पी सी जे आरोप केले होते त्याला क्लीन शीट जे आहे ते अधिकारी अजितदादांनी दिल्याची माहिती माहिती नाही आम्ही त्याच्यात हायकोर्टात जाणार आहोत त्यांनी क्लीन चिट दिले ना तर हायकोर्टात जाऊन ते त्र्याहत्तर कोटी रुपये पूर्णपणे बोगस कसे उचललेले आहेत हे आम्ही त्या ठिकाणी कोर्टात जाऊन सिद्ध करू परळीच्या औषधी केंद्रामध्ये तिथे मानली जात होती आता तिथे दुसऱ्या कंपन्यांनी ही राख उचलण्यास सुरुवात केलेली आहे पोलीस बंदोबस्तामध्ये आपण ही राख उचलली जातो आत्ताशी राख उचलायला सुरुवात झाली नवीन टेंडर लावले मला वाटतं काहीतरी जुन्या दुसऱ्या लोकांचे ते हापर का काय मानतात त्याला त्याला दुसऱ्यांचे कंटेनर आत्ताशीक लागले दोन हजार चौदा पासून नाही तर आका आणि त्यांचेच दुसऱ्यांचे आपर ते काय म्हणतात ला ते टिप्पर पाप्पर काय लागत नव्हते हे पहिल्यांदाच हायवा पायवा काय जे ते लागायला सुरुवात झालेली आहे आणि अजूनही तिथल्या बाबतीमध्ये बरेच गोंधळ आहेत तिथे वीस वीस वर्षापासून एकाच जागेवर काम करणारे लोक आहेत ते येणाऱ्या जनरल बदल्यामध्ये तिथले ते वीस वीस वर्षापासून एकाच जागेवर राहणारे लोक राहू नयेत मराठी हो गया ना का आहे रातीच्या संदर्भामध्ये तुम्ही वारवताय ते आणखी ते हायवा आता जरी दुसरी कंपनी आली असेल तर तरी ते लोक टिकून देतील असं नाही पोलीस दल पोलीस बल जे आहे तिथलं अजूनही बदललेलं नाही ते पोलीस बल पोलीस बलातलेच लोक कोणाचे किती टिप्पर कोणाचे जेसीबी किती हे ऑलरेडी सांगितलेलं आहे पोलीस लोकांचेच तिथं जर जेसीबी आणि हायवा असतील तर याच्यामध्ये काय सुधारणा होणार बीड पोलीस अधीक्षकांच्या बरोबर काही आरोप देखील केले होते याबद्दल काही तक्रार केली प्रशासनाकडे सरकारकडे नाही मी ज्यांना सांगायचं त्यांना सांगितलेलं आहे आम्ही नाही बदले बेदले अजिबात तसलं काय मानलेलं नाही कोण सांगितलं एक वेगळा प्रश्न होता मुंबईमध्ये सध्या वक्फ बोर्ड विरोधाची विधेयक मंजूर झालं होतं त्याला महाविकास आघाडीने विरोध केला होता आणि खासदार अरविंद सावंत असतील वर्षा आयकवड असती यांच्या निषेधाचे बॅनर लागलेले आहेत ठिकठिकाणी त्यांचा वतन आणि धर्म के गद्दार असा उल्लेख सुद्धा करण्यात आलेला आहे हे पहा वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये जो बदल झालेला आहे त्याच्यामध्ये हिंदू लोकांना इन्वॉल्व्ह केलेलं नाही त्याचा वापर जो आहे तो मुस्लिम समाजाचेच लोक करणार आहे मग एवढा असताना सुद्धा त्याच्या बाबतीमध्ये विनाकारण लोकांच्या मध्ये गैरसमज पसरवतात म्हणून मग या खासदारांच्या विरोधात जनतेनं त्या ठिकाणी बोर्ड लावले असतील आणि अशा बऱ्याच ठिकाणी लागतील हिंदीमध्ये हिंदी तो है मराठी हाँ तो मराठी वाले ने हिंदी कहा लगा हाँ हिंदी हा। हा। सरी जिस सरी देखते जिस तरीके से मल्लिकार्जुन खड़गे ने जिसमें महाराष्ट्र के ऊपर सर डेढ़ सौ डेढ़ सौ साल पुरानी ये जो पार्टी है और कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष इनका बड़ा ही आपत्तिजनक ये बयान है इन्होंने ये बयान नहीं करना चाहिए था जो बयान किया है और जो लोगों ने समर्थन भारतीय जनता पार्टी और मित्र पक्ष को दिया है इसके बारे में जो आपत्तिजनक उन्होंने बताया है तो पूरे महाराष्ट्र के 14 करोड़ जनता की उन्होंने माफी मांगनी चाहिए और ये जो बयान उन्होंने दिया है वो वापिस लेना चाहिए क्योंकि ये सरासर जनता ने दिए हुए पोट जो समर्थन है इसका ये अपमानजनक उन्होंने निंदा की है सर अगर देखा जाए तो जो जो उसको भारत लाया जा रहा है किस तरीके से देखते हैं ऐसे बहुत अच्छी बात है छब्बीस ग्यारह के जो भी दुश्मन हमारे देश के होंगे उनको यहाँ ला के फांसी के तख्त लटकाया जाए क्योंकि छब्बीस ग्यारह को हम भी मैं खुद मुंबई में हाजिर था क्या क्या इन लोगों ने किया है हम सब मैंने खुद देखा है सर अगर देखा जाए तो वक्त बोर्ड का जिस तरीके से ममता बैनर्जी तो का जो स्टेटमेंट आया है उन्होंने कहा है कि जो वक्त का जो कानून है वो पश्चिम बंगाल में लागू मैं नहीं करने दूंगी ऐसा कहा है उन्होंने ये क्या है पूरे संसद ने भारत के संसद ने यह कायदा मंजूर किया है और माननीय देश के गृह मंत्री साहब ने संसद ने ही कहा है कि देश के संसद का कानून है ये मान्य करना पडेगा तो उनको भी मान्य करना पड़ेगा अतिशय चांगली बाब आहे त्याला उचलून आणावं त्याला अंडा सेल मध्ये टाकावं आणि लवकरात लवकर त्याला फाशीवरती चढवावं सव्वीस अकराचा एकही कोणीही जे कोणी आरोपी आहेत ते एकाही कुत्याला सोडू नये असं आमचं मत आहे